Shrirampur शहरातील ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब शंकरराव आगेंना इन्स्टाग्राम अकाउंटवरून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांनी त्यांच्या दैनिक जय बाबा या वृत्तपत्रातून शहरातील नशेच्या इंजेक्शन विक्री प्रकरणाची बातमी प्रसिद्ध केली होती. याच रागातून गणेश_मुंढे_307 या इन्स्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट डिलीट कर, नाहीतर तुला डिलीट करून टाकीन, तुझं आयुष्य खराब करीन अशा स्वरूपाच्या धमक्या दिल्याप्रकरणी Shrirampur शहर पोलीस ठाण्यात संबंधित इन्स्टाग्राम अकाउंटविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. समाजातील चांगल्या वाईट घटनांचे वृत्तांकन करीत असताना पत्रकारांना अशा पद्धतीने धमकी देणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी Shrirampur शहर आणि तालुक्यातील सर्व दैनिकांचे तसेच इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधींनी केल्यानंतर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी संबंधित इन्स्टाग्राम अकाउंट चालकाविरोधात त्वरित कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे.
शनिवारी Shrirampurात नशेची इंजेक्शनसह एका महिलेला पकडले होते. त्याच्यात मदत करणारा आरोपी हा गणेश मुंडे म्हणून पोलिसांनी त्याची माहिती दिली होती. त्याचे वृत्त मी दैनिक जय बाबा आणि इंस्टाग्रामवर प्रसिद्ध केले होते. त्याच्यात DYSP यांचंही आरोपीबद्दलची माहिती देतानाचा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. तर मला काल जय बाबाच्या इंस्टाग्रामवर धमकी आली की तो व्हिडिओ डिलीट कर, नाहीतर तुला डिलीट करून टाकतो, अशा स्वरूपाची ती धमकी आहे. तर Shrirampurात 35 वर्षापासून आपण पत्रकारिता करतो, पण अशा प्रकारची गुन्हेगारांकडून धमकी कधी आली नाही. Shrirampurचं वातावरण प्रचंड बिघडत चाललंय असं आम्ही ऐकत होतो. आता आमच्यापर्यंत पण ती गोष्टी येऊ राहिल्या असं दिसतंय. तेव्हा आमच्या सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने मी सांगतो का या आरोपीवर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे आणि काळ सोकावला नाही पाहिजे, अन्यथा पत्रकारांना Shrirampurात काम करणे मुश्किल होणार आहे.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.